यावेळेस आमच्याजवळ जे शेतकरी आहेत ती खास आहेत. त्याचं कारण एक आहे की ती एक महिला शेतकरी आहेत आणि आपलं घर सांभाळून शेती किती आदर्श पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने करता येते याचं ज्वलंत उदाहरण आपल्या समोर आहेत. मित्र हो, आपण त्यांच्याशी हितगुज करणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्यांनी कशा प्रकारे विगर बायोटेकचं मालविका सोयाबीनची निवड केली, त्यांना मालविका सोयाबीन कसं वाटलं हे सविस्तर आपण ताईकडून जाणून घेणार आहोत. तर चला आपण ताईचं स्वागत करूया. ताई धन्यवाद, नमस्कार. आपण आमच्या या कार्यक्रमाला इथे पीक पाहणी कार्यक्रमाला आलात आणि आपल्या शेतामध्ये विगर बायोटेकचं नवीन रिसर्च सोयाबीन वाण मालविका याच्यावर पीक पाहणी कार्यक्रम सोहळा आपण इथे घेतलेला आहे. तर ताई, सर्वप्रथम आपला परिचय आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
माझं नाव अनिता गजानन राठोड, राहणार नेर. हा बिगर बायोटेक सोयाबीन मालविका खूप अतिशय सुंदर आहे आणि झाड पण खूप सुंदर आहे आणि भरपूर शेंगा पण लागलेल्या आहे झाडांना, तुम्ही बघू शकता.
विगर बायोटेकचा दा दादा शेतकरी मित्र हो, जसं ताईंनी म्हटलं की शेंगा भरपूर लागलेल्या आहेत, हे आपल्या डोळ्यासमोर आहेत. क्लोजअपमध्ये घ्या दादा. हे पहा, जसं ताईंनी म्हटलं की भरपूर शेंगा लागलेल्या आहेत.
हो, झाडाला.
एका झाडाला सव्वाशे, दीडशे, दोनशे पर्यंत शेंगा आहेत. आणि ताई, तुम्ही मगानी बोलताना म्हटलं की दाना पण ठस भरलेला आहे याचा.
हो हो हो, ठस आहे.
दाना ठस आहे. हा
हे तीन तीन दाण्याची शेंगा आहेत.
हा तीन ते हो
तीन तीन दोन तीन पर प्रमाण जास्त आहे, तीन दाण्याचा जास्त आहे.
तीन ते चार दाण्याचं प्रमाण जास्त आहे.
हो,
म्हणजे तीन दाण्याचं चार दाण्याच्या शेंगाचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे उत्पन्न वाढण्याची दाट शक्यता राहते.
जास्त आहे आणि शक्यता आहे.
ताई, आपण किती बॅग मालविका सोयाबीन लावलेला आहे?
आमचा हा तीन एकरचा प्लॉट आहे आणि याच्यात तीन बॅगा बसलेल्या आहे सोयाबीन मालविका.
तीन एकरमध्ये तीन बॅग लावलेल्या बरोबर आहे आणि बावीस किलोच्या पॅकिंगमध्ये आम्ही दिलेलं आहे.
तीन तीन बॅगा लावलेल्या. हो
तर तीन एकरामध्ये तीन बॅगा अतिशय चांगलं पद्धतीने आपण याची पेरणी केलेली आहे.
हो, पेरणी हो.
आणि ताई, याची वाढ वगैरे कशी वाटते आपल्याला?
वाढ वगैरे खूप अतिशय सुंदर आहे, उंचपुरी झाड आहे आणि
हो, वाढ पण चांगल्या पद्धतीने झालेली आहे.
चाल चांगल्या पद्धतीने झालेले आहे आणि भरपूर असं घोसच्या घोस शेंगा लागलेल्या आहे आणि तीन ते चार दाण्याची शेंगा आहेत आणि मूळ पण खोलवर गेलेले आहेत.
हो, गोष्टच्या गोष्ट शेंगा लागलेल्या. हो हो, बरोबर ताई. सर्वात महत्वाचा मुद्दा तुम्ही ना आता इथे नोट केलेला आहे की याच्या मुळा खूप खोलवर गेलेल्या आहेत.
हो,
मी मगाने तुम्ही भाषणात म्हटलं की मालविका सोयाबीनच्या मुळा खूप खोलवर जातात, त्याच्यामुळं काय होते, पाण्याचं ताण सहन करण्याची क्षमता या वाणामध्ये आहे.
क्षमता आहे.
आज जर पाहिलं आपण, हा तीन एकरचा प्लॉट आहे पूर्ण.
हो हो हो,
सतत एक ते दीड महिना झाला आपल्याकडे पाऊस चालू आहे.
पाऊस चालू आहे,
याही परिस्थितीत मालविका सोयाबीन अतिशय चांगलं आणि जबरदस्त.
अतिसुंदर आहे. हा, जबरदस्त हे लागलेलं आहे वाहन.
हो हो शेंगा आणि लाग पण जबरदस्त आहे.
हो.
ताई, मला एक विचारायचं आहे, तुम्ही आपले पतिदेव श्रीमान गजूभाऊ हे जॉबवर आहेत, दोन्ही मुलं शिक्षण घेत आहेत आणि आपण घर पाहून शेती अतिशय चांगल्या प्रकारे हाताळतात, हे आपण कसं मॅनेज करता?
हो हो शिक्षण घेतात. हो. आता कसं मुलं बाहेर गावी शिकायला गेलेले आहे, हे पण ड्युटीवर जातात साहेब आमचे.
हा हा हा
तर मग आता आपण घरी राहतो गृहिणी म्हणून, मग काहीतरी उद्योग करायचं बा.
हा
तर मग आपल्याकडे शेती आहे, तर मग आता आपण काहीतरी इन्व्हेस्ट करायचं. तर म्हणून आम्ही हे मालविका सोयाबीन अतिसुंदर बियाणं आहे.
हा हा हा
आणि मग बाकीचे म्हणतात खूप सुंदर सुंदर आहे बा हे मालविका सोयाबीन, करिश्मा.
हो हो हो
आणि तर मग आम्ही मग लावून बघितले.
हो
मागच्या वर्षी एकच बॅग लावून बघितली, यावर्षी तीन एकरामध्ये पूर्ण हेच लावलेलं आहे मालविका.
म्हणजे मागच्या वर्षी एक बॅग लावली, त्याचा चांगला अनुभव आपल्याला आला.
हो, उत्पन्न आम्हाला खूप चांगलं मिळालं.
हा,
एका एका बॅगला सात आठ बॅग पोते समजा आम्हाला उत्पन्न मिळालं आहे. म्हणून मग हलक्या जमिनीमध्ये.
एवढे हलक्या जमिनीतनी ते मागच्या वर्षी आठचा आपल्याला अवरेज मिळालं.
हो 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 सात आठचं मिळालं.
आपली जमीन एकदम अशी मुरमाड आहे, त्याही मानानं जर विचार केला तर आठचा अवरेज खूप झालं ताई.
हो हो
कारण की याच्या अगोदर आपण मगाने बोलताना बाय म्हटलं होतं की तीनच्या वर तर ॲव्हरेजच गेलेलं नाही आहे, तीन चार जास्तीत जास्त, त्याही मागच्या वर्षी
हो नाही नाही. हो, बाकीच्या व्हेरायटीमध्ये आणि याच्यामध्ये खूप फरक आहे.
खूप फरक आहे.
आणि ह्या मालविका सोयाबीन अतिसुंदर आहे, तुमच्यासमोरच आहे, बघू शकता तुम्ही पण.
हो शेतकरी मित्रांनो, जसं ताई म्हणत आहे की मागच्या वर्षी एक बॅग लावलं, मुरमाड जमीन आहे, मागच्या वर्षी आठचा ॲव्हरेज आला आणि यावर्षी आपण जर ताईच्या प्लॉटवर आहोत, पाऊस सतत पाऊस चालू आहे तरीही पण जबरदस्त प्लॉट बसलेला आहे.
हो हो
आणि हा प्लॉट पाहून ताईंनी मगानी शेतकऱ्यांशी संवाद साधताना सुद्धा सांगितलं की मला कमीत कमी दहाच्या वर तर ॲव्हरेज येईल याचं.
हो
तीन बॅगला कमीत कमी तीस पोते ताईला सोयाबीन व्हायला पाहिजे, ताईचा अंदाज आहे.
व्हायला पाहिजे.
हा हो तीस पोतं.
अंदाज आहे आमचा असा का तीस पोता होऊ शकते बा, कारण की म्हणजे तसं उत्पन्न म्हणजे खूप चांगलं दिसत आहे आणि शेंगा भरघोस लागलेल्या आहे झाडाला आणि झाडाची पण उंची खूप चांगली आहे.
हो हो शेंगाही भरपूर आहेत. हो हो आणि ताई मगाने सांगितलं तुम्ही बोडापासून तर शेंड्यापर्यंत शेंगा लागलेल्या आहेत.
हो, तर शेंड्यापर्यंत शेंगा लागलेल्या आहे, बघू शकता तुमच्या समोरच झाड आहे.
हो हो हो
तर उत्पन्न खूप चांगलं आहे आणि शेतकरी मित्रांना परवडते हे बियाणं, कारण की हरकत नाही आहे.
उत्पन्न चांगलं. हा म्हणजे शेतकरी मित्रांना लावायला काहीच हरकत नाही. मी तोच प्रश्न विचारणार होतो की तुम्ही शेतकरी, माझ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
हो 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 नाही नाही नाही, हे मालविका आणि मालविका आणि करिश्मा अतिउत्तम बियाणं आहे आणि तुम्ही लावू शकता.
तुम्ही अगोदरच सांगितलं की हा हा
आम्ही तर लावी म्हणजे लागवड केली आहे यावर्षी, पण तुम्ही लावून बघा, तुम्हाला या मालविकाचा अनुभव येऊ शकते चांगलं.
हा चांगला अनुभव निश्चितच येईल.
हो, जर तुम्ही यूज केलं तर, लावलं तर.
शेत हा लावा लावलं तर, नाही लावलं तर कुठून येणार आहे मग, बरोबर.
हो, माहितीच नाही कळणार ना.
<laughs> जसं ताईंनी मागच्या वर्षी एक बॅग मालविका सोयाबीन लावलं, आठचा अवरेज घेतला, कारण की या जमिनीत आठचे अवरेज खूप झालं, इतर वाण त्यांना तीन चारच्या वर तर अवरेज गेलेलं नाही आहे.
हो,
त्या परिस्थितीत ताईंना आठचा अवरेज आला मालविका सोयाबीन आणि यावर्षी दहाचा अवरेज येण्याची शक्यता आहे ताई.
शक्यता आहे आम्हाला.
हो कारण की शेवटी निसर्ग आहे आणि पाऊस पण चालू आहे.
हो हो. हो.
ताई, अं, मला एक सांगायचं आहे की तुम्ही म्हणजे गॅरंटी सांगू शकता मालविका सोयाबीन लावायला काही हरकत नाही?
हो हो काहीच हरकत नाही, कारण की आपल्यासमोरच झाड आहे ना, बघू शकता ना तुम्ही प्लॉट आपल्या शेतातलं कसं काय आहे बा.
हा, बरोबर बरोबर
तर मग त्याच्या ह्याच्यानुसार आपल्याला कळतात की अ, कसं काय बियाणं आहे बा हे.
बरोबर. आपण शीतावरून भाताची परीक्षा म्हणतो, तसं शीतावरून भाताची परीक्षा प्लांट तुमच्या डोळ्यासमोर आहे.
आपलं तर बियाणं हां हो. हो हो हो.
प्लांट पाहून आपण निर्णय घेऊ शकतो आणि याच्यानंतर ॲव्हरेज पण चांगलं आहे आणि तुम्हाला याच्या अगोदर आलेलं आहे.
निर्णय घेऊ शकतो. हो हो. नाही.
ताई, तुमचं खूप खूप धन्यवाद आणि सोनूताई तुमचं पण धन्यवाद. तुम्ही वेळेतून वेळ काढून आमच्या या कार्यक्रमाला आलात आणि आमच्या शेतकऱ्यांशी आपण संवाद साधला, त्याबद्दल मनापासून आणि माझ्या कंपनीकडून धन्यवाद.
धन्यवाद.